Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग तिसरा.
मला काहीच सुचलं नाही. त्यामुळे मी झटकन त्यांना वाकून नमस्कार केला. तसा भरदार आवाज आला, आयुष्यमान भव, चांगलंय चांगलंय. आता नमस्कार करून झाला, पुढे काय बोलायचं? त्यांच्या नजरेत प्रश्नचिन्ह होतच, शिवाय ते माझ्याकडे निरखून बघत होते. मी किंचित वरमलो आणि उगाचच त्यांच्याकडे पाहून नर्व्हस हसलो. <laughs> ते त्यांनी बरोबर हेरलं. मी त्यांच्याकडे नुसता बघत होतो. त्यांचे केस पांढरे झाले होते, पण वयाच्या मानानं चेहरा तरुण दिसत होता आणि शरीर कमावलेलं. काय व्यायाम बियाम करता का नाही जावाई बापू? आ? हो, म्हणजे जिमला जातो आणि रनिंग रनिंग करतो. कुस्ती खेळायला सांगितली तर येईल का? हं? <laughs> अहो मस्करी केली हो, चालती ना, वाईट नका मानून घेऊ. हं? नाही नाही, अहो नाही. मग कुठं लपून ठेवली हाय आमच्या लेकीला?
Good morning.
हे काय, म्हणजे मी विसरलोच सांगायला, अनुजा ऑफिसला गेलीये, तिचा शो सुरू आहे आत्ता. मी मी आवाज वाढवतो. हे बघा, ती आहे ती, म्हणजे ती नीट आहे. नाही, ऑफिसमध्ये ती नीट आहे. <laughs> आता आम्ही येणार म्हटल्यावर बाजूला ठेवायचं की काम जरा. अहो <laughs> कामच असं आहे की काम कसलो, हाऊस मौज आहे पोरीची. आम्ही म्हटलं लग्न होईस्तोवर करू द्यावान काय. बघा आजकाल काय नुसतं बोलायचे पण पैसे भेटतात.
Hola amigos, ¿cómo estás? कसे आहात? बरे आहात ना? तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल हिच्या शोची वेळ बदलली की काय, पण दचकून इकडे तिकडे बघू नका. मीच आहे तुमची मैत्रीण अनुजा. आज माझ्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मी माझ्या शोची वेळ बदलून घेतलीय. सो लहान असताना पाहुणे आले की कसं वाटायचं? उन्हाळ्याच्या सुट्टीत येणारी मामा, मावशा, काका, आत्यांची मुलं घरात गर्दी होऊन जायची. कॅरमचे डाव रंगायचे आणि रात्री पत्ते खेळत जागल्या जायच्या. पण घरात पाहुणे आले की तुमच्या बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंडशी रात्रीचं चॅट बंद होतं, त्याचं काय? ज्या बेडवर आपण एकटे झोपायचो तिथे मावस मामे बहिणी गर्दी करून झोपलाय आणि आपण बॉयफ्रेंडला
Sample complete. Ready to continue?